सौ सन्मती संजय चौगुले यांना आदर्श कला संजीवनी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. जयसिंगपूर येथील सौ सन्मती संजय चौगुले यांच्या कार्याची माहिती घेत असताना त्यांनी सांगितले की चौगुले यांचे शिक्षण दहावीपर्यंत झाले असून लग्नानंतर दोन मुलांना उच्च शिक्षण दिले आहे. घरातील सजावटीची जास्त आवड निर्माण झाली. या माध्यमातून इव्हेंट मॅनेजमेंटचे काम सुरू केले. विविध नवनवीन संकल्पना राबवल्या आणि त्या लोकांच्या पसंतीस उतरल्या. या कार्यासाठी सौ सन्मती संजय चौगुले यांची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला कला संजीवनी पुरस्कार जाहीर केला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना सौ सन्मती चौगुले म्हणाल्या. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी सौ सन्मती संजय चौगुले. माझं माहेर आहे माणगाव. माझे शि माझे शिक्षण दहावी झालेले आहे आणि एकोणीसशे नव्याण्णव सालला माझं लग्न झालं. मला दोन मुलं आहेत. एकटा इंजिनियर आहे आणि एकटा आता बी कॉम कंप्लीट केला. आणि मला आता ह्या क्षेत्रामध्ये जरा जास्त आवड निर्माण झाली. मी इव्हेंट मॅनेजमेंटचे सगळे कार्यक्रम घेते. वेडिंगपासून होम मिनिस्टरपर्यंत सगळे कार्यक्रम घेते.
अं,
मिस्टर सांगतात. माझे मिस्टर ऑडिटिंग ऑडिटिंग आणि अकाउंटिंगचं काम करतात. माझे सासरे पण तेच अकाउंटिंग आणि ऑडिटिंगचं काम करत होते. ते आता रिटायर झाले आणि मला कार्यक्रमाच्या ह्याच्यातून मला त्यांचा सपोर्ट जास्त मिळालेला आहे. आणि
आज अ, पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जागतिक महिला अ, महिला दिनानिमित्त आपल्याला जो हा अ, पुरस्कार, आदर्श महिला पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याबद्दल आपलं मत काय?
अ, मी स्वतःला अगदी भाग्य समजते की अ, हा पुरस्कार मला मिळालेला आहे, आदर्श महिला पुरस्कार. याचा मला खूप अभिमान वाटतो आहे आणि तेही जागतिक महिला दिनानिमित्त मला मला तो पुरस्कार मिळत आहे आणि तुम्ही माझं कार्याचं दखल घेतला त्याबद्दल मी पोलीस मित्र आणि असोसिएशन वेद फाउंडेशन फाउंडेशनचं मी अत्यंत मनापासून आभार आहे.